संपलेल्या कुस्तीमध्ये साहिल होलगुंडे आंबळेगा साहिल विजय. अजिंक्य अशोक डोंगरगान साहिल होलगुंडे, हा बरोबर. राजेंद्र वरे सरपंच. चला सतीश थोरात फर्स्ट कॉल. किरण चौगुले, किरण हातवरती करा. चर्चा सगळी लगेच व्हायला लागली, चर्चा सगळीकडे होऊ लागली. आपापसात काय कुस्ती झाली. दोन्ही पोरांचं कौतुक केलं. ए बाळा, कॉस्ट्युम नाही का? लाल कॉस्ट्युम, कॉस्ट्युम घे कोणाचं तरी. थांबा. सतीश थोरात कोण आहे? सतीश थोरात कोण आहे? लाल कॉस्ट्युम, कॉस्ट्युम घालून ये कोणाचं तरी घ्या. ऐका, महत्वाच्या कुस्त्या आहेत, कॉस्ट्युम परिधान करा, मग कन्फ्युजन होत या, कारण पकड चालू असते, गरगर फिरत असतात पैलवान, आणि पंचांना मग लाल कोण आणि निळा कोण कळत नाही.
62 चालू आहे ती एक शेवटची कुस्ती. 68 74 कुठलं? हा ओपनची.
ओपन तयारी लागा.
9:30 वाजले, लगेच आहे का? हो हो होईल.
ओपन गट करण पवार शिरूर हेडका शोम विरुद्ध सागर गव्हाणे निमगाव. ज्या गटावर सगळ्यांचं लक्ष आहे तो गट आता कुस्त्या पहा. करण पवार शिरूर रेडका शोम. ठीक आहे, दुसरं घेऊ आपण.
74 आहे ना, ती शेवटची चालू आहे. 74 तिथं चालू होते. हा 74 पुकारल्यात.
विकास पवार शिरूर रेडका शोम, समीर
74 नंतर बरं बरं चालेल चालेल.
समीर शिंगाडे शिंगाडवाडी ब्ल्यू काश्यूम तयार 74. आणि त्यानंतर करण पवार शिरूर रेड काशोम 74 झाल्यानंतर आणि सागर गव्हाणे निमगाव माळुंगे ब्ल्यू काशोम. धनंजय टाळोले कानूर रेड काशोम विरुद्ध महेश पवार शिरूर ब्ल्यू काशोम. संस्कार येलवार मोठेवाडी रेड काशोम विरुद्ध श्रेयस होळकर जातेगाव ब्ल्यू काशोम. अमोल धुमाळ धुमाळवाडी रेड काशोम विरुद्ध अथर्व चव्हाण चव्हाणवाडी ब्ल्यू काशोम. तोला मोलाच्या तुल्यबळ लढती. बरोबर 10 वाजता 74 संपलेलं, 5-10 मिनिटं इकडे तिकडे.
पवार सर परत सेमी फायनल द्यायची त्यांची आपल्याला.
घेऊ ना आता.
10ची कुस्ती परत 10:30 10:45 लागली पाहिजे.
होईल होईल.
ना, मुलींचं कसं आलंय बघा, ओपन सेमी आहे का क्वार्टर आहे? नाही नाही, अहो आपल्याला नंतर त्यांना विश्रांती येईल. ते तिच्या सेमी आहेत ना, सगळ्या सेमी फायनल झाल्या त्या, बरोबर आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल काशोम सतीश थोरात, सतीश थोरात सेमीफायनलला प्रवेश. चला 74 Vikas Pawar Shirur first call. Sameer Singadi Shingadwadi blue costume first call. पैलवान पळत यायचे पळत, ऊन झाल्यानंतर मग आपल्यालाच त्रास होणार आहे. विकास पवार हातवर करा. विकास शबास. समीर शिंगाडे या समीर लवकर.